मनोज जरांगेंचा हार्दिक पटेल होणार असा घणाघात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. त्यावर मनोज जरांगे चांगले संतापलेत. मराठे तुमचाच हार्दिक पटेल करतील असा पलटवार जरांगेंनी वडेट्टीवारांवर केलाय.
नाही, पुढे काय होईल तर जरांगे पाटील म्हणजे ते आपले गुजरातचे जे पटेल होते ना, काय नाव त्यांचं, ते फार पाच पाच लाखांची सभा घ्यायचे. मला वाटतं की त्यांचं नाव आता ते भाजपमध्ये गेले, हार्दिक पटेल. तर पुढचं जरांगे पाटलाचा हार्दिक पटेल झालेला दिसेल.
जनतेचं पद आहे ते विरोधी पक्ष नेता सगळ्यांसाठी असतं. दम काढायचे कोणी सांगितलं तुला? तू काय दम बघतो आमच्या, तू मुंबईत नाही बघितले का? तुला हगायला जाता आलं नसेल, इकडून तिकडे जाता आलं नसेल. हे असले राहुल गांधी साहेब, हे असले कशाला निवडीत येत का नाही? तू तो जरा पुढचं बघ ना, ते कसं वाढीत येईन त्याचं धोरण बघ ना. इकडे आंदोलन काय बोलतो मराठ्याचे? तो काय एका जातीचा विरोधी पक्ष नेता आहे का? राहुल गांधीनं बहुतेक सांगितलं वाटतं राहुल गांधी साहेबांनी, तो मराठ्याच्या विरोधात बोलत जाय म्हणून. मागं बी एकदा सांगितलं होतं त्याला, तुमचाच हार्दिक पटेल करू शकतो आम्ही मराठी जर मनावर घेतलं मग तर. हा, तुमचा सगळ्यांचा हार्दिक पटेल करू शकतो मग.